नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही जी व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण की बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत ते, त्याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आणि विधवा महिला लाभार्थी या सर्वांसाठी ही व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाची राहणार आहे. तर कारण बघू शकता तुम्ही की मी थंबनेलवर काय लिहिलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेमधील तुम्ही बघू शकता 21 आमदारांना महागड्या कार गिफ्ट करण्यात आलेल्या आहेत दिवाळीनिमित्त. आता बघा, 21 जे आमदार आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे, त्यांना दिवाळी गिफ्ट म्हणून खूप मोठ्या महागड्या कार, जे की 1.5-1.5 करोड रुपयाच्या आसपास आहेत, 1.5 ते 2 करोड रुपयाची एक कार आहे, तर अशा महागड्या कार त्यांना गिफ्ट करण्यात आलेल्या आहे. आणि मी ही 2-3 दिवसा अगोदरच ही न्यूज बघितलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की एवढ्या मोठ्या जे महागड्या कार आहेत ते 21 आमदारांना देण्यात आलेले आहेत, तेही गिफ्ट म्हणून राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. आता तुम्ही अशा जे न्यूज बघता तेव्हा कुठेतरी आपल्याला असं मनात वाटते की एवढ्या महागड्या कार जर हे आमदारांना देऊ शकतात, तेही 21 आमदारांना, तर मग आपले जे दिव्यांग बांधव आहेत, विधवा महिला आहेत, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत, यांना त्यांचे थकीत अनुदान जे बाकी आहे ते का देऊ शकत नाही या सरकार? त्याचबरोबर त्यांचं जे वाढीव अनुदान आहे 2500 रुपये ते सुद्धा व्यवस्थित देण्यात येत नाही आहे आणि 6000 रुपये अनुदानसुद्धा त्याची गोष्ट तर दूरच राहिली आहे. तर आता एवढ्या महागड्या कार जर हे त्यांना देऊ शकतात तर मग हे अनुदानसुद्धा आपल्याला देऊ शकतात, कारण की 6000 रुपये अनुदान हे त्यांच्यासाठी काहीच नाही आहे मग, कारण की एक ते 1.5 करोड, 1.5 ते 2 करोड रुपयांची गाडी जर प्रत्येक आमदाराला ते देऊ शकतात तर मग आपल्याला 6000 रुपये जे अनुदान आहे दर महिन्याला सुद्धा ते देऊ शकतात. तर बघा, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत, ज्यांचं की 6 ते 7 महिन्यांपासून अनुदान जे आहे थकीत आहे, अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. आता बघा, अनुदान किती आहे, फक्त 1500 रुपये दर महिन्याला, आणि 5 ते 6 महिन्यापासूनचं अनुदान किती होते, असं समजा तुम्ही की 5 ते 6 हजार रुपये अनुदान त्यांचं थकीत आहे प्रत्येकाचं. आता हे जे अनुदान थकीत राहिलेलं आहे, हे अनुदान 6000 रुपये फक्त ते त्यांना मिळत नाही आहे अजूनही. काही जणांना मिळालं असेल, परंतु अजूनही पुष्कळ हजारो अशी जी संख्या आहे लाभार्थ्यांची संजय गांधी निराधार योजनेमधील की त्यांना हे थकीत अनुदान मिळालेलं नाही आहे. 7 ते 6000 ते 7500च्या आसपास त्यांचं अनुदान होत आहे 6-7 महिन्यांचं, तर ते अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. बघा, ते जाऊ द्या, आता आपण वळूया दिव्यांग बांधवांकडे. तर दिव्यांग बांधवांना 2500 रुपयाचं जे मानधनवाढ केलेलं आहे त्यामध्ये सुद्धा त्यांना काही जणांना फक्त 1500 रुपयेच आलेले आहेत ऑक्टोबर महिन्याचे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहीतच असेल. आणि त्यांचे 1000 रुपये बाकी राहिलेले आहेत. का तर त्यांचं जे दिव्यांग सर्टिफिकेट आहे किंवा UDIDA card आहे हे त्यांच्या पोर्टलवर अपडेट नाही आहे. म्हणजेच की ते संजय निराधार संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत म्हणून. आता बघा, दिव्यांग तर आहेत ना, तिथेसुद्धा त्यांनी त्यांचे कागदपत्र जोडलेलेच असतील ना, दिव्यांग सर्टिफिकेट त्यांनी तिथंसुद्धा दिलेच असेल ना. मग यांचा सर्व डेटा जो आहे हा डेटा त्यांच्या स्क्रीनवर त्यांना दिसत नसेल का? जे की अधिकारी आहेत मोठे मोठे, जे की या संबंधीचे जे काही अधिकारी असतील, पदाधिकारी आहेत, त्यांच्या जवळ यांचा पूर्ण डेटा जात नाही का संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांचा? तर त्याच लाभार्थ्यांमध्ये दिव्यांग बांधवांनी जर त्या योजनेमधून लाभ घेत आहेत तर त्यांचं दिव्यांग सर्टिफिकेटसुद्धा त्यांनी जोडलेलंच आहे. तर मग हे त्यांना दिसत नाही आहे का तिथं? तर हे जाणून बुजून सरकार काय आहे की हे लांबणीवर टाकत आहे आणि नव्याने मग तुम्ही या योजनेमधून लाभ घ्या तरच तुम्हाला 2500 रुपये मिळणार आहेत, अशा प्रकारचा हा जो खेळ आहे हा चालू आहे सरकारचा. आता तिथं जर त्यांना स्पष्टता दिसत आहे की दिव्यांग व्यक्ती आहे, यांनीसुद्धा संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेतला आहे, तर हा दिव्यांग व्यक्ती आहे, सर्टिफिकेट लावलेला आहे, तर मग यांनासुद्धा लाभ घ्या. हा तुम्ही चौकशी करू शकता की खरंच हे दिव्यांग आहेत की नाही आहेत, कारण की मधामध्ये खूप सारे बोगस दिव्यांगांची जे माहिती आहे ही सर्व जी माहिती आहे त्या बोगस दिव्यांगांबद्दलची माहिती सरकारला मिळालेली होती आणि त्यामुळेच त्यांनी चौकशीचे आदेशसुद्धा दिलेले होते. पण आता तुम्ही चौकशी करा ना, तुम्ही तिथं जे पदाधिकारी असतील तुमचे तालुका तहसील स्तरावरील त्यांना सर्वांना सांगून तुम्ही एक प्रकारे पडताळणी चालू करा. परंतु तुम्ही हे मग या योजनेमधून तुम्ही नाव किंवा मग या योजनेमध्ये तुम्ही सर्टिफिकेट किंवा UDID card जोडा, त्यामध्ये तुमचं पोर्टल ॲक्टिव्ह नाही आहे, तर मग यांनी काय करावं? यांचेसुद्धा आणखीन 1000 रुपये असेच थकीत राहणार की काय मग 4-5 महिने, मग त्यांनासुद्धा लवकरच मिळणार नाही आहेत ते पैसे. तर अशा प्रकारचा खेळ हा चालू आहे. त्याचबरोबर विधवा महिलांनासुद्धा 2500 रुपये करतो म्हणाले होते, परंतु त्यांना 2500 रुपये केलेच नाही आहेत, त्यांना फक्त 1500 रुपयेच करत आहेत. मग या सर्वांना 6000 रुपये अनुदान तुम्ही देऊ शकता. का देऊ शकता? कारण की तुम्ही जर 21 आमदारांना 1.5 ते 2 करोड रुपयांची एक गाडी, 21 आमदारांना एक एक गाडी देऊ शकता, म्हणजे 21 गाड्या तुम्ही देऊ शकता, तर मग एवढ्या मोठ्या महागीच्या गाड्या त्यांना देऊ शकता. तर मग आमच्या सर्व निराधार जे बांधव आहेत, त्यामध्ये दिव्यांग आहेत, विधवा आहेत, त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमधील बांधव आहेत, त्या सर्वांनासुद्धा तुम्ही 6000 रुपये महिन्याला मानधन अनुदान देऊ शकता, कारण की तुमच्याकडे निधी आहे. या अगोदर आपण असं वाटायचं की सरकारकडे निधी नाही आहे, सरकारचा निधी कमी पडत आहे म्हणून आपल्याला जे अनुदान थकीत राहत आहे किंवा अनुदान वेळेवर मिळत नाही आहे किंवा मग आपल्याला 6000 रुपये अनुदान मिळणार नाही, 4000 मिळणार, 3000 मिळणार, 2500 मिळणार, निधी नसल्यामुळे असं वाटत होतं. परंतु निधी आहे सरकारकडे. सरकार जर एवढ्या महागड्या कार सर्व 21 आमदारांना देऊ शकते, तर मग आपल्यासाठीची निधीची व्यवस्थासुद्धा सरकार करू शकते. सरकारकडे निधी आहे आणि म्हणूनच सरकार एवढ्या महागड्या कार त्यांच्या आमदारांना देत आहे. तर यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आपली ही जी एक 6000 रुपयांची वाढीची मागणी आहे हे सरकारपुढे आपल्याला ठेवायला पाहिजे. आपले जे संघटन असतील किंवा मग जे काही आपले बच्चू कडू यांनासुद्धा साथ द्या, ते सुद्धा आपल्यासाठी झटत आहेत. तर त्यांच्याकडूनसुद्धा या प्रकारची ही जी बातमी आलेली आहे हे सरकारसमोर ठेवून यावरून आपले जे अनुदान वाढ हे कसं करता येईल याकडे लक्ष देऊन सर्वांनी याकडे प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटत आहे. आणि सरकारलासुद्धा मला सांगायचं आहे की सरकारला जर तुम्ही 21 गाड्या, एवढ्या महागड्या गाड्या 21 आमदारांना देऊ शकता, तर मग आमच्या निराधार बांधवांची सुद्धा 6000 रुपये महिन्याला तुम्ही देऊ शकता. तर त्याबद्दलसुद्धा प्रयत्न करा, त्यांनासुद्धा द्या. गोरगरीब जनता आहे, कुणी आधार नाही आहे, त्यांचे जे बिमारी आहे किंवा मग इतर त्यांच्या समस्या आहेत, तुम्हाला सर्व काही माहीत असल्यावर सुद्धा त्यांना अशा अडचणीमध्ये टाकतायत. त्यांचे जे अनुदान आहे, मागील थकीत अनुदानसुद्धा त्यांना दिलेलं नाही आहे, तर ते अनुदानसुद्धा त्यांना लवकरात लवकर त्वरित द्या. आणि त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहेत त्यांचे जे UDID कार्डचं पोर्टलवर तुम्ही अपडेट करायचं म्हटलं तर ते पोर्टल त्वरित सुरू करा. त्यांचं जे UDID card आहे किंवा दिव्यांग प्रमाणपत्र आहे हे सुद्धा लवकरात लवकर तहसील स्तरावरून पदाधिकाऱ्यांच्या मार्फत लवकरात लवकर जोडून घ्या आणि त्यांना अनुदान जे आहे पुढच्या महिन्यापासून त्यांच्या खात्यामध्ये टाका. जे 2500 रुपये त्यांचे बनत आहेत ते, त्याचबरोबर 1000 रुपये बाकी राहिले ते सुद्धा लवकरात लवकर टाका. असं करू नका की मागचे थकीत अनुदान संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांचे बाकी होते, तशा प्रकारचा हा प्रकारसुद्धा करू नका असं माझं सरकारला म्हणणं आहे. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा, कारण की ही एक खूप मोठी बातमी आहे की 21 आमदारांना जर 1 ते 1.5 करोड रुपयांची गाडी एकेकाला तुम्ही देत आहात तर मग दिव्यांग आणि विधवा महिलांना, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील तत्सम लाभार्थ्यांना सुद्धा तुम्ही अनुदान वाढ करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.